आता मध्यरात्रीचा रविवारचा एक वाजलेला आहे आणि एक वाजेला या पहिल्या दशा आईचं विसर्जन मिरवणूक आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी या दशा माता आपण बघू शकतो आहोत. सर्व भाविक या आपल्या दशा माताची ही पहिली मिरवणूक जवळजवळ एक वाजेला ही इथे आलेली आहे आणि याच्यानंतर या मातांच्या मिरवणुका या अशाच येत राहणार आहेत. आपण आहोत Majha Khandesh सोबत पाच कंदीलला. तर चला अशाच आई दशा मातेच्या क्षणचित्र आपण पुढे बघूयात.
दिनांक चोवीस जुलै रोजी शिरपूर शहरात मोठ्या भक्तिभावाने स्थापित झालेल्या दशामातेची दहा दिवस सेवा करून भाविकांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी मध्यरात्री मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणूक काढली. संपूर्ण शहरातील सर्व दशामातेच्या मूर्ती एकवटून पहाटे चार वाजेपर्यंत पाच कंदील परिसरात एकत्र आल्यात आणि तेथून नदीकडे विसर्जनासाठी प्रस्थान करण्यात आले. दशामातेला कोणी डोक्यावर घेतं तर कोणी सजवलेल्या ट्रॅक्टरवर तर कोणी सजवलेल्या घोड्यांच्या बग्गीवर बसवून विसर्जन स्थळी वाजत गाजत घेऊन जात होते. या विसर्जन मिरवणुकीचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे कुठेही डीजेचा वापर टाळण्यात आला होता. त्याऐवजी ढोल ताशांच्या लेझिम आणि बँडच्या पारंपरिक गजरात संपूर्ण मिरवणूक पार पडली.
शिरपूर शहराच्या विसर्जन यात्रेचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर आपण या बग्गीवरती बसलेल्या या पायलला आपण बघत आहोत. यांच्या कडे ही दशामाता असते आणि यांनी दशामाता मातेचं मंदिर आपल्या या खानदेशामध्ये स्थापित केलेलं आहे. विशेषतः या शिरपूरच्या विसर्जन मिरवणुकीची हीच असते की एका एका सजवलेल्या बग्गीवरती या पायलची मिरवणूक निघत असते आणि तिनं स्वतःनं आपल्या शिरपूर सुवर्णनगरीमध्ये या एका मातेच्या मंदिराची निर्मिती केलेली आहे. उत्कृष्ट असं मंदिर त्यांनी इथे स्थापित केलेलं आहे आणि म्हणावं लागेल की हा त्यांचा बहुमान असेल आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे या वर्षी या पायलची या बग्गीवरती ही मिरवणूक निघालेली आहे. हेच या शिरपूरच्या विसर्जन मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
ठिकठिकाणी फुगड्या, गरबा आणि लेझिमच्या निनादात भाविक नृत्यरत झाले होते. सुमारे ऐंशी मिरवणुका सहभागी होऊन उत्सवात रंग भरत होत्या. मिरवणुकीदरम्यान सुरक्षा व्यवस्थेसाठी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Hemant Khairnar, A P I Sonawane आणि डीबी पथकातील कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. शांततेत आणि भक्तिभावात पार पडलेली ही विसर्जन मिरवणूक भाविकांच्या मनात अविस्मरणीय ठरली. Majha Khandesh news bureau, Shirpur.
रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत. एक वाजेपासून सुरू झालेली ही मिरवणूक आता रात्रीच्या साडेतीन वाजता संपत आहेत. आई दशामाता, ज्या मातेच्या नावामध्येच दशा आहे, त्या दशा मातेनं आमच्या या शिरपूर सुवर्ण नगरीवरची ही दुर्दशा नक्कीच नेली असेल. आजच्या या मिरवणुकीचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर या मिरवणुकीमध्ये फक्त चर्मवाद्यच वाजवली गेली. या ठिकाणी डीजे हा वाजवला गेला नाही. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी डीजे हा वाजू दिलेला नाही, फक्त चर्मवाद्य या ठिकाणी वाजवली गेली. त्याच्यामुळे ही मिरवणूक एक भावनिकही वाटली आणि कुठेतरी मनाला वाटलं की सर्वीकडे डीजे वाजले पण माझ्या या आईच्या विसर्जन मिरवणुकीला डीजे वाजला नाही. असू द्यात, पण चर्मवाद्य वाजल्यामुळे आजची ही मिरवणूक एक विशेष ठरली आहे.